दलित कष्टकरी समाजासाठी कार्य करणारे थोर समाजसुधारक आण्णाभाऊ साठे यांची जयंती घोडेगाव येथे संपन्न झाली. यावेळी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आण्णाभाऊ साठे यांनी समाजासाठी केलेल्या कार्याची माहिती देत त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, शिवसेनेचे नेते रमेश येवले, आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे, खजिनदार सोमनाथ काळे, शिवसेना पुणे जिल्हा संघटक नित्यानंद येवले, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक गौतम खरात, घोडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश पवार, श्री हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, शिवाजी घोडेकर, गिरवली गावचे उपसरपंच संतोष सईद, घोडेगाव ग्रामपंचायत सदस्य कांचन काळोखे, अमोल काळे, मनोज काळे, मयूर बारवे, पंढरीनाथ कांबळे, सुदाम काळोखे, मंगेश काळोखे, राजाभाऊ काळोखे, दीपक काळोखे, रमेश श्रीपती काळोखे, रमेश काळोखे, विश्वनाथ काळोखे, गणेश काळोखे, बाळू काळोखे, संदीप काळोखे, सूरज काळोखे, ग्रामपंचायत सदस्य कांचन काळोखे, राजू कांबळे हे उपस्थित होते. या जयंतीचे आयोजन सुदाम काळोखे यांनी केले होते. यावेळी उद्योजक रमेश येवले म्हणाले की, आण्णाभाऊ साठे यांचे समाजासाठी मोठे योगदान असून ते थोर समाजसुधारक होते. ते कवी, लेखक होते. त्यांनी अस्पृश्यतेविरोधात आवाज उठवला. समाजाला संघटित करण्याचे काम त्यांनी केले. फकीरा, वैजंता, चिखलातील कमळ या त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या असून त्यांनी स्थापन केलेल्या लाल बावटा या कला पथकाद्वारे जनजागृतीचे काम केले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.